मार्कंडेय येथे सोमवती अमावस्येच्या यात्रेला भाविकांची मोठी गर्दी. कळवण दिंडोरीच्या सीमेवर असलेल्या मार्कंड ऋषी येथे सोमवती अमावस्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या यात्रेला भाविकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आहे. या पवित्र दिवशी धार्मिक स्थळांवर दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली. भाविकांनी सकाळपासूनच मंदिरात येऊन दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. या यात्रेत धार्मिक विधी, भजने, पूजा अर्ची आणि अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिर परिसर भाविकांच्या उत्साहाने गजबजून गेला होता. यात्रेच्या व्यवस्थापनासाठी स्थानिक प्रशासन व वन परिक्षेत्र अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय कळवण यांनी आपले विभागामार्फत भाविकांना वैद्यकीय उपचारासाठी कॅम्प उपलब्ध करून दिली. तसेच आजूबाजूच्या ग्रामपंचायत स्वयंसेवकांनी विविध व्यवस्था उपलब्ध केल्या. वाहतुकीसाठी विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच भाविकांसाठी पाणी, शौचालय आणि वैद्यकीय मदतीची सुद्धा सुविधा पुरवण्यात आली. मार्कंडेय यात्रा ही प्रत्येक सोमवती अमावस्येसाठी प्रसिद्ध असून दूरवरच्या गावांमधून लोक या यात्रेत सहभागी होण्यासाठी येतात. दरवर्षी सुमारे एक लाख भाविक या यात्रेला हजेरी लावतात असा अंदाज व्यक्त केला जात आहे. Girna varta news साठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे.
विनंती करेल मी की सालाबादाप्रमाणे सोमवती अमावस्या या ही भरते कळवण दिंडोरी या दोन्ही सीमेवर या ठिकाणी सोमवती अमावस्या भरते. तर शासनाने कोणत्या पद्धतीने सोमवती अमावस्या ही बंद करू नये ही शासनाला माझी कळकळीची विनंती राहील. ते म्हणतात का हजार हजार वेळा काशी पण एक बार मार्कंड ऋषी, अशा पद्धतीने मार्कंड ऋषी यात्रा या ठिकाणी भरते सोमवती अमावस्या म्हणून. नमस्कार.